नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर 9820872632 किंवा 9702312951 1.
डोंबिवली एमआयडीसी मध्ये मोठा स्फोट, परिसरात धुराचे लोट. डोंबिवली एमआयडीसी मध्ये एका कंपनीत मोठा ब्लास्ट झाल्याची प्राथमिक माहिती आहे. एमआयडीसी फेज 2 मध्ये हा स्फोट झाल्याचं कळतंय. स्फोटामुळे डोंबिवलीकरांमध्ये भीतीचे वातावरण आहे. आकाशामध्ये धुराचे लोट पसरले आहेत. स्फोटामुळे मोठा हादरा बसला होता. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. घराच्या काचा देखील फुटल्या. अनेक नागरिक जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींना एम्स रुग्णालयात हलवले जात आहे. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहे. आग सिलेंडरची आहे की इतर कशाची याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही, पण बॉयलर स्फोट झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आग इतर कंपन्यांमध्ये पसरली आहे. अद्याप जीवितहानीची माहिती नाही, पण अनेक जण जखमी झाले आहेत. लोकांच्या घराच्या काचा फुटल्या आहेत. यामुळे 25 ते 30 नागरिक जखमी झाल्याचं कळतंय.
सब आ गए, जल्दी से निकाल गाड़ी, बहुत कर दी है। भयंकर विस्फोट है पांड्या, देख रहा है बेटा? हाँ। अरे बाप रे, देख रहा है, मार आग पे आग। देख रोड भी पूरा ब्लॉक हो गया क्या रे? रुक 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 रुक, अरे कितना भयंकर ब्लास्टिंग हुआ है। हाँ, लग रहा केमिकल फैक्ट्री है। दिखाना क्या, वीडियो बना रहा हूँ। अबे अगो कंपनी में लग गया, ये तो लगा ही था। चल, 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 भगा गाड़ी। अरे बाबा रे। दमकल की गाड़ियाँ जा रही है। अरे एक ही कंपनी के चक्कर में देख कई कंपनी में लगेगा। आराम से चल, चल, देख रहा है कैसे धक धक धक, अरे बाप रे। साले निकल निकल निकल। हाँ, धड़ाम धड़ाम सब उड़ रहा है। बाप रे।
सबसे फास्ट रिकॉर्डिंग हम लोग कर रहे हैं. देखिए, अरे बाप रे बाप, काला हो गया. परवा बाहर सारे जल्दी जिंदगी रही तो बहुत पैसा कमाएंगे सारे. बाप रे बाप, सारा पूरा केमिकल ही केमिकल उड़ रहा है आसमान में. आज तक अभी साला कैसे भागत रे देख.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.